News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
तोतया पत्रकार भैया बॉक्सरवर दुसरा गुन्हा दाखल. कापडाच्या व्यापाऱ्यास तीन लाख पंच्याहत्तर हजारांची मागितली खंडणी. तोतया पत्रकार इस्माईल दर्यानी उर्फ भैया बॉक्सर याच्या विरोधात आता दुसरा गुन्हा भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आलाय. भैया बॉक्सर याने कपड्याचे व्यापारी अतिक शेख यास खोट्या गुन्ह्यात अडकवण्याची धमकी देत तू मला तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपये दे, नाहीतर तुला खोट्या गुन्ह्यात अडकवणार, तुझे जीवन उद्ध्वस्त करणार, पैसे न दिल्यास माझ्या टाइम्स ऑफ महाराष्ट्र या चॅनलवर तुझी बातमी लावून बदनामी करेल, तुझे हातपाय तोडून कायमचा भिकारी करेल, माझ्याकडे भरपूर माणसं आहेत, तुला जिवंत मारून टाकेल, तुझा काटा काढेल, मी फार मोठा पत्रकार आहे, असं म्हणून खंडणी मागितल्याची फिर्याद भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात खंडणीखोर तोतया पत्रकार भैया बॉक्सर याच्यावर दाखल करण्यात आली आहे. तर कपड्याच्या व्यापाऱ्याने समाजात इज्जत जाईल म्हणून घाबरून भैया बॉक्सर यास अठरा सहा दोन हजार चोवीस रोजी तीस हजार रुपये छावणी परिषद अहमदनगर स्टेट बँक चौक रिचू यांचे चहाचे टपरीवर तीस हजार रुपये दिले असल्याचे अतिक शेख यांनी फिर्यादीत म्हटलं आहे. अतिक शेख यांच्या फिर्यादीवरून भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर या भैया बॉक्सरवर आणखी देखील गुन्हे दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाही. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, अहमदनगर.
आणि आता या मोठ्या बातमीसह वेळ झाली इथेच थांबण्याची, मात्र तुम्ही पाहत राहा न्यूज ट्वेंटी फोर घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. आणि बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.